तू कसं काय आला रे इथं? गपगुमान नाही घेतो ना, तुझ्या संग वाद घालाय मला येळ नाही.
हे सोड त्याचं गचुंड.
काय सोड? आज जे बी आपल्या अण्णाचा जे बी हाल आहे ना, याच्या आणि याच्या बापामुळे आहे.
हो, हे घ्या पाणी. कशाला टेन्शन घेताय हो एवढं? हा, मी काय म्हणते, टाका ती मोजणी करून एकदाची, जाऊ दे डोक्याचा ताण माय.
अगं मोजणी करायचं सोपं नाही ग. खाल्ल्यानी बांध कोरलाय, वरल्यानी बांध कोरलाय, एवढं थांबन का ते? नुसते भांडणं येऊन राहणार नाहीत, उद्या मारामारी करतीन, किस्सी भानगडी करतीन हे.
अहो पण मी काय म्हणते, त्या टीसभर जमिनीत कुठं आपल्याला बंगला बांधायचा आहे?
ए आहे, इथभर इथभर नको म्हणू, इथभर करून करून त्यानं फार अर्ध वावर नागरात आणलंय मा.
पोरा तुम्ही आहे ना बिलकुल काही बोलायचं नाही मधी. आम्ही मोजणे लावू नाही तर मोजू नाही तर काही करू, तुम्ही मध्ये बोलायचं नाही पोरायनी. भाऊ आम्ही बघून घेऊ.
नाही तर काय, मोठ्या माणसाच्या भानगडीत तुम्ही नाही पडायचं बरं, शांत बसायचं तुम्ही. त्यांचं ते बघून घेतील काय ते. आणि तू कुठं निघाला आता?
पाणी भराय.
अरे आज आपली बारी नाही, आपली परवा आहे, आज त्यांची बारी आहे.
ते काय माहित नाही मला, मी आज पाणी भरणार आणि कोण आडवा येतो ना त्याच्या छात्राचा खोरं घालतो.
ए अरे ऐक, अरे अय, ए. अहो अहो काय झालं? अहो काय झाले तुम्हाला? अहो उठा.
अण्णा.
अहो जपाने. अहो थांबा थांबा, काय झाले? आण लवकर, आण लवकर.
हा ना, पाणी घ्या.
दे पाणी. अरे दवाखान्यात घेऊन जा, फोन करतो तुझ्या मित्रांना, लवकर कर फोन.
मी फोन लावतो हा. हे यार उचल ना. हे राग्या कुठे आहे तू? पुण्याला चालला? बरं जाय.
अरे लवकर लाव ना हो, नाही होते का काही?
कोणीच फोन नाही उचला नाही.
अरे
अण्णा श्वास घ्या लांबा.
अरे तू किसण्याला फोन लाव, किसण्याला लाव.
हे आहे, मी एखाद्याला व्हायरल फोन लावीन पण त्या किसण्याला फोन नाही लावणार हा.
अरे अरे लाव किसण्याला फोन, येईल तो. अरे अरे आपलेच लोक येत असते रे अशा टायमाला.
मी एखाद्या मित्रा फोन लावतो. ए सोन्या, सोन्या कुठे?
नाही तवा 10-10 पोरं चौकात पडेल आज. आज फार पोरं अजून सुन पडलं का साला तू आहे जिंदगीवर. भलत्याला एक मित्र कामी आहे ना, नाही तेव्हा 10-10 मित्र सोबत येते. बापाला तो वाचून आहे आज, आज वाचवणार बापा. अण्णा हॅलो, हा आय कुठं आहे तुम्ही अण्णा? हॉस्पिटलला आहे का? बर बर. हा
सावकाश गिरे पडा तुम्ही, सावकाश आहो सावकाश. आराम करा बरं आता तुम्ही, काही टेन्शन घेऊ नका. तुझा रे पाण्यात, तुम्ही आराम करावा.
नानी, कसं वाटतंय नाना?
हा बोल किस ना, बस बरं आहे आता. अहो
नाना सावकाश, आता बरं वाटतंय का?
हे किसन्या, तू कस काय आला रे इथं? गपगुमान नाही घेतो ना, तुला सांग वाद घालाय मला यायला नाही.
हे सोड त्याचं का चुंड.
काय सोड, आज जे बी आपल्या अण्णाचा जे बी हाल आहे ना याच्या आणि याच्या बापामुळे.
अरे तुला लाज वाटते का? हा आज किसना होता म्हणून तुझ्या बापाला बरं आहे, किसण्यामुळे तुझा बाप वाचलाय आज. हा तू तर फिरत होतास गावभर, मित्राला फोन लाव, ह्याला फोन लाव, त्याला फोन लाव. अरे तुला लाज वाटते का? हा अरे डॉक्टर म्हणले 5 मिनिटं उशीर झाला असता तर तुझा बाप दिसला नसता रे. अरे माझं कुकू पुसला असतं तुझ्यामुळे, मग कुठं फिरला असतास गावभर जमीन जुमला करीत. अरे तुला लाज वाटली पाहिजे. हा अरे आपले भावकी कामाला येत असते, कोणता मित्र कुत्र नसतो कामाला येत. आणि म्हणतो निघ तू.
अरे माझं पाणी देऊन झालं, घरी जाताना म्हणलं तुझ्याकडे जावा, तुला पाणी द्यायचं का विचारावं म्हणलं. नाना खाटवर पडलं होतं, नानी रडत होती, तो नव्हता म्हणून मी दवाखान्यात घेऊन गेलो आणि म्हणलं माया म्हणून झालं. हा बरोबर आहे ना. अगं अशा परिस्थितीत आपण एकत्र यायचं नाही तर मग कोणी यायचं? अरे ही लोक तमाशा बघायला असते, आपण उपाशी झोपलोय का कसं झोपलोय कोणी विचारत नाही. आपल्या बावखनी एकत्र यायचं असतं अशा वेळेस. त्यावेळेस कोण कोणासाठी उभं नसतं. नाना आजारी कळालं तर आई बाबा बी निघालो होतं.
खरंच नानी, पण ते म्हणाले मी आलो की हे शब्दाला शब्द वाढवेन, भांडणं होतील, ह्याचा परत तर नानाला त्रास होईल, म्हणून ते म्हणे नाना बरं झाले आम्ही भेटायला येतो. हे जमीन बिमीन नको बाबा आम्हाला, आम्ही आहे त्यातच खुश आहे. फक्त भावकी जपा, बाहेरचे लोक नाही मदतीला येत.
चुकलं की समजा, मला माफ कर.
तुझी चूक तुला समज यातच भले. नानाची काळजी घे. आणि मोठ्या भावाच्या नात्याने कधी बी फोन कर, मी तुझ्यासाठी आहे. हा, या नानाची काळजी.